महिलांच्या प्रश्नाच्या भडिमाराने फौजदार साहेबांची बोलतीबंद. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी जेलभरो आंदोलनाचा इशारा. आटपाडी तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन शाळकरी विद्यार्थिनीचा 2 महिन्यापूर्वी अपहरण करण्यात आलं होतं. या संदर्भामध्ये मागील 2 महिन्यामध्ये पोलिसांना आरोपीला शोधण्यामध्ये अपयश आलेलं आहे. म्हणून पीडित परिवाराकडून आटपाडी पोलीस स्टेशनसमोर सोमवारपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी गावातील महिलांनी सहभाग नोंदवला. यामध्ये मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. आटपाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनय बहिर हे माहिती देण्यासाठी आले असता या ठिकाणी महिलांनी त्यांना प्रश्न विचारून त्यांची पुरती बोलतीच बंद केली.
आम्हाला कसं कळणार? जोपर्यंत मुलगी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्यांना सोडायचं नाही. ज्या दिवशी मुलगी येते, त्यांना आमच्या सह्या घेऊनच सोडायचं. त्याच्या मोठ्यापेक्षा पुरावा तुम्हाला आणि काय पाहिजे सांगा? त्याच्यापेक्षा मोठा पुरावा काय पाहिजे?
तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही ऐकून घ्या, कोर्टाचा आदेश सुद्धा मानत नाही.
7 एप्रिलला नोंद केली का नाही? मग 7 एप्रिलपासून काय तुम्ही केलं मग?
अहो, तुम्ही कोर्टात
आम्हाला तुम्हाला ती संशय दुसरा अर्ज केली नाही एवढं सांगा. तुमचा काय दबाव आहे?
दरम्यान या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे व कार्यकर्त्यांनी भेट देऊन 2 दिवसामध्ये मुलीचा शोध घेऊन आरोपीला हजर करावे, अन्यथा स्वाभिमानी रस्त्यावर उतरेल असा इशारा देण्यात आला आहे.
यांची अल्पवयीन कन्या गेल्या 2 महिन्यापासून मिसिंग आहे, बेपत्ता आहे, गायब आहे आणि 2 महिन्यामध्ये आटपाडी पोलिसांनी कोणताही तपास केला नाही, त्यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही. राजकीय वरदहस्तामुळं, राजकीय पाठिंबामुळं या आटपाडीचे पोलीस आळीमेळी गुपचिळी या न्यायानं एका अल्पवयीन मुलीला अत्याचार होत असताना सुद्धा त्यांनी गांधारीची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळंच आज आम्ही या ठिकाणी रावसाहेब कोळे यांचं बेमुदत उपोषण, काळे यांचं बेमुदत उपोषण आटपाडी तहसीलदार कार्यालयासमोर सुरू आहे. त्या उपोषणाला आम्ही पाठिंबा दिला आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी राहील. आणि या पोलिसांनाही मी इशारा देतो की तात्काळ या 2 दिवसामध्ये जर या अल्पवयीन मुलीला पकडलं नाही, शोधून आणलं नाही आणि संबंधितावर पोक्सो अंतर्गत कारवाई केली नाही तर या आटपाडी पोलीस स्टेशनला आम्ही घेराव घालू. जर कुणाच्या राजकीय दबावामुळं, आर्थिक मिंदेपणामुळं किंवा पैसे घेऊन हा जर तपास दाबला जात असेल तर पोलिसांनी लक्षात ठेवावं की ही स्वाभिमानी शेतकरी संघटना आता आपल्या या आंदोलनामध्ये आहे. त्यामुळं जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
सदरचं आंदोलन हे वेगळ्या वळणावरती पोहोचलेलं आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीही पोलिसांनी फक्त उडवाउडवीची उत्तरे दिल्याने संतप्त नागरिकांनी बुधवारी जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.